हां आजी सांग, आमच्या वेळेची प्रथा हे मुलीला पायाची वेगळी होती समजा. तर आता तुमच्या जो काळ होता तुमचा जुना, त्या काळात मुलगी पायाचं कसं म्हणजे तयारी वगैरे तुमची कशी करत होते, काय करत होते ते सांग बरं.
आमच्या ते असं होतं, आमच्या बाबतीत अत्र सोया आणि पोरकर आणि मोठेच्या मोठ्याच पोरी होत, तर शाळा नसे, काही काम ना करत आणि डोकसन उवान काय पाहतं ताल आमचा.
हं, हं, हं,
पाहुणे पाहायला ये तर आम्हाला असं समजी ना का पाहुणा पाहायला आला का कायले आला आणि कसं पावा आणि कसं पाणी द्या ही समजेना.
हं, हं. मग तुला या या जमान्यातल्या आणि त्या जमान्यामधल्या याच्यात काय फरक दिसते?
आता तर असं आहे का बस सोडूनच द्या, इकून पिना इकून फुगेन ताल नाही देखो तर द्यायचा पाहू मन नाही करत. सूट अन बूट अन कसंच कसंच आहे आता.
कांदे पोहे म्हटलं आणि चहा नाश्ता जरी म्हटलं तर रौनक वेगळीच राहते नाही?
हो बापा.
आणि तुमच्या वेळेसची?
आमच्या बाबतीत तर मी तर पाणी घेऊन गेली त्या पाहुण्याले, हातचा गिल्लास पडला फटकन.
हं. आप्पाजी पाहायला आले तेव्हा?
हो.
मग आप्पाजी कसे वाटले?
लट लट हातपाय कापत आणि लागे थाली दे टाकून आणि तो गिल्लाशी दिला टाकून खाली.
हं.
असं होतं आमच्या बाबतीत. कायलेच बोलावतात म्हणून हे पाहुणे. फटकन हातचं पडलं, डोकसे कुकडे आणि ताल कुकडे आमचा.
आजी तुले आप्पाजी पाहायला आलते सुरुवातीले, तर तेव्हा तू स्वतःहून म्हटलं होतं का का हा पोरगा पसंत आहे म्हणून?
आमच्या बाबतीत तसं नव्हतं बाई, आम्हाला समजेच ना का ह्या पोरगा पाहायला आला का कायले आला, आम्हाला काहीच समजेना. पाणी नेव आणि झालं बस, डोकसं कुकडे आणि ताल कुकडे आमचा. आणि आता तर पोरी अशा आहे का ह्या पसंत नाही, आम्ही करत नाही. आणि त्याची मायबाप असे करतात का दुसऱ्या खोलीत नेऊन त्याले दोघाईले गोष्टी करायला लावतात. त्या बाबतीत त्याची पसंती होते, आमच्या बाबतीत तसं नव्हतं.
हां.
आणि पोरगा पाहायला आला, आम्ही कोटेसरच्या जत्रेत गेलतो. बंडीत बसलो, बंड्याच होत्या आंधी, गाडी नव्हती, मोटर नव्हती, काहीच नव्हतं. बंडीत आलो. तो बुडा माय सासरा मायचा मास भाऊ होता. म्हणजे मग भावाले सून दिली. आणि मग दुसऱ्या बारीनं पोरगा आलं पाहायले. पोरगा आलं पाहायले तर त्यानं पसंती केलं आणि भला होता साजरा पाहायले, पांढा पांढा फटक.
कोण? आप्पाजी?
हो, पांढा पांढा फटक होता.
नाव सांगजो.
नांगराव होतं त्याच्या नाव. आले दोघंजणं, पाणी गिनी दिलं, यायले जेवण खावण केलं. आणि काही नाही, हातपाय लटलटच करत माय त्याईले पाहून. आणि झालं मग लग्न झालं. लग्न झालं तर तो माया घरचा मावून लय दबकला दिसे. मी दिसो लहान दिसे मावून, मी होती उच्ची.
दबकला म्हणजे? नवरी उंच होती, आप्पाजी लहान होते समजा.
हो. तर मग नवरदेव होता मोठा, मध्ये आणली शाल. शाल आणली ते का नाही तर निरा ओदर कमरीच्या ओदरच जाय.
तुला लग्नात साडी केवढ्याची होती?
काय होती माया 12 रुपयाची लुगडं, साड्या नव्हत्या त्या बाबतीत, लुगडे होते नऊवारी साड्या.
नऊवारी, नऊवारी.
अन् नऊवारी साडी होती 12 रुपयाची आणि 10 रुपयाच्या साड्या होत्या, लुगडे. अन् झालं मग त्या साडी लग्नात साडी नेसवली, शाल आणली, शाल घेतली अंगावर, ते कमरीच्या वदरच जाय. आणि उच्ची पुरी होती मी त्या माणसावर. मग ते मग मी काढू काढू टाको, फेकूनच देव. मले म्हणे कैशी आहे रे साली, मी ना साली म्हणते मले.
कोण म्हणे, आप्पाजी?
<laughs> हो.
हा.
मले म्हणे कैशी आहे रे म्हणे, त्या साडी हे शाल फेकू फेकू देते म्हणे, घरी म्हणे डबल घेऊ म्हणे आपण. मी ना कसं आहे व कोकडल्या कुकडेच बोलो मी त्या.
आप्पाजीले लग्नात?
हो हो, समजेस ना नाव माय.
हम्म.
अशी बोलो मग. मग मार हसत मले गद गद, तसं नको बोलू ना, अमकं नको करू ना. मग भावजाय माल्या तसं बोलू नको, अशी दबक राय, मी ह्या उच्ची राव.
म्हणजे कोण बोलत, तुझे नातेवाईक?
त्या माणसं उच्ची दिसली तुम्हाला दिसला नाही काय म्हणून पहिल्यानं लहानचा कायले दिला करू, मोठा द्यावा लागत होता. मग झालं बाई, आलो बंडीनं गावात. त्या मग आणलं बाई डमनीत गावात.
दमनी म्हणजे?
डमनी असे नाव माय अशी पालखी जेवानी त्याला लागे.
बैलगाडीलाच दमनी.
बैलगाडी.
अच्छा, हा.
अन लागे मग त्याच्यात आलो बसून. बसून आलो तर मग गावात लागे मग
आमच्या वेळेस आता समजा गाडी आहे, तुमच्या वेळेस नवरी नाण्याच्या वेळेस बंडीले दमनी करत होते असे, त्याच्यात बसून आणत होते नवरी.
हो, त्याच्यात बसून आलते डमनी.
हम्म. हम्म.
अन लागे मग गावात आणून लागे बीत काढत, साऱ्या गावात साखरपान वाटत अन लागे बीत काढत.
हम्म. हम्म.
आता माणूस दिसे लहान, नवरी दिसे मोठी.
बीत म्हणजे?
हा.
बीत म्हणजे?
बीत फिरत नाव माय गावात.
मिरवणूक, मिरवणूक.
हो, बीत काढत ना.
अच्छा.
साखरपान वाटत का नवरी आली बुवा, लोक ओवाण्या घालत.
हम्म. पा, तेव्हाच्या काळात आणि या काळात फरक पा. म्हणजे तेव्हा पेढे, आता पेढे वाटतात आणि तेव्हा काही सुविधा नसताना फक्त साखर,
साखर अन पान वाटत.
पान.
हं.
लागे मग त्याले उच्ची दिसला पाहिजे म्हणून नवरी.
उंचीले आप्पा कमी होते तर.
हो हो.
हां.
आणि मी तशी बसली तर मग बराबरीत दिसत.
हां.
मग झालं, घरी आणलं माय बाई, ते भरसवर करत असतात ते काय ते होत.
नवरींचा तो खेळ करतात.
हो.
हां.
ते केलं. सकवून उठून मग माय नांदलं, नानोरा मांडला त्या गाडग्याईचा.
हां.
आणि लागे चौरंग नानोरा आणि नांदलं.
चौरंग वगैरे मांडणे. हं. हं.
नानून मग दुसऱ्याचं लग्न झालं तर ते नेलं. मग नवरी आली होती तर लोकांच्या तर ते नेलं.
हं.
तो मी जावंच ना, उच्ची दिसत.
हं. हं.
लप मग इकडे तिकडे.
म्हणजे तुले तुझ्या नवरदेवाची सरम लागे.
सरम लागे मले.
हां, हां. आप्पाची सरम लागे की उंचीले कमी काऊन आहे.
हो.
हां.
हसत ना ते वर नाही आलं तर सांगू.
हं.
वर नाही आलं गेलतो मग दुसऱ्याच्या लग्नात.
हं. वर नाही म्हणजे तुला सवाशीन केलं होतं दुसऱ्याच्या लग्नात.
हो.
हां.
म्हणजे नवरदेव नवरी नांदतात, त्या चौरंगाच्या भोवती पाच जण नांदतात.
हं. हं.
मग त्याच्यात गटा पाडून उभे राहतात. गेली मग त्याची माणूस मग लहान दिसे तर मी लपो इकडल्या तिकडे, काही जावं ना, हसा होईन म्हणून.
म्हणजे तुमचा जोडा असा लहान मोठा झालता.
लहान मोठा.
हं.
मग मी लपो इकडे तिकडे, वर काही नाव ना. मग इकून तिकून नाव तर हसतात लोक सरे. असं होतं आंधी झाला आता.
<laughs>
लय बिकट काम आहे या पोरीचं. आमच्या वक्ती निर्रा साधं होतं. नवरी तिकून आली का लागे चूल पेटवत आणि लागे हुंडा देत कणकीचा, करो बाई पोळ्या. पोळ्या करा लागत आणि स्वयंपाक करा लागे. आता मोठ्या मोठ्या पोरी होत तर आधी काही स्वयंपाक ना करत, काही जंगलावर ना नेत, काहीच नाही. आणि पोळ्या काही येत ना. आणि माझ सासू म्हणे, कर बेटा पाच. मी नाही करतो म्हणो, कशा करत असतात तर बसली लंब्या आणि आकूड करत कशाच्या कशा.
तू लहान होती काय लग्न?
लहान होती, मोठी मोठी झाली तरी करत ना ना माय.
हं.
अन स्वयंपाक काही ये ना. केला मग पाच पोळ्या टाकल्या अन लागे.
म्हणजे आपली आताच्या आपण त्याला म्हणतो की पहिली रसोई आहे ना, तर त्या आजीचं ती पहिली रसोई होती, पोळ्या करून दिल्या होत्या आजीनं.